जय ओबीसी, जय कुणबी.
आणि कला सादर करताना एक कलाकार म्हणून सांगतोय, जे काय अंगावर वस्त्र घालाल ते त्या अभिनयाला सूट.
करू शकतात त्याचं ते गाणं सगळ्यात ज्वलंत उदाहरण आहे. अण्णाभाऊ साठेंनी, वामन कर्डकांनी त्यांच्या जातीचं प्रतिनिधित्व त्यांच्या गाण्यातून केलं. रामचंद्र घाणेकर घ्या, त्याचबरोबर तुकाराम मानकर असू देत, आमचे भारदे गुरुजी असू देत, त्यांनी नेहमीच समाजावर भाष्य केलेलं आहे. समाजाची गाणी आपल्या व्यथा त्या गाण्यातून मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. उद्याचे जे आमचे नवोदित जे शाहीर आहेत त्यांनी सुद्धा या आमच्या पूर्वजांच्या त्या गाण्यांची आठवण केली पाहिजे. मधला काळ जो आहे ना, हा मधला काळ थोडासा आपण वेगळा मानू, परंतु ह्या शाहिरांची सुरुवातीची जी गाणी आहेत ना, ही सुरुवातीची गाणी खऱ्या अर्थानं समाजाला प्रेरित करणारी गाणी होती. त्यामुळे आपण शाहिरांच्या त्या सुरुवातीच्या गाण्यांना नेहमी आदरार्थ म्हणून आपण गाण्यांची नकल केली पाहिजे, गाण्यांना वलय दिलं पाहिजे, गाण्यांना एक बाज द्यायला पाहिजे. अशा रामचंद्र घाणेकर यांचे पट्टी शिष्य माननीय सुधाकर मास्तर सर, आपण सुद्धा लोकांना संबोधित करावं.
संघाचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे Madhav Kamble साहेब, नमन लोककला संस्था या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष रवींद्र मठकर साहेब आणि नमन ह्या लोककलेतील आमचे दावळे साहेब असतील, चिपळूण तालुक्यातून आमचे रमाकांत दावळे साहेब आणि आमच्या पंचक्रोशीतील एक नामांकित लोककलावंत बबनजी कांबळे साहेब. त्याचप्रमाणे कुणबी समाजोन्नती संघ संलग्न युवक मंडळ आणि या युवक मंडळाच्या माध्यमातून आज युवक कला मंचाने आपल्याला आज ही साथ दिलेली आहे आणि खरोखरच ही अभिमानाचीच गोष्ट आहे. मी मनापासून आज सांगू इच्छितो की कुणबी समाज उन्नती संघ ह्या संस्थेचं ज्यांनी घराघरात, गावागावात, खेडोपाड्यात नाव पोहोचवलं असेल तर ते युवक मंडळाने पोहोचवलेलं आहे. त्यामुळे मी प्रथमतः या युवक मंडळाने जी आज साथ दिलेली आहे किंवा साथ घातलेली आहे आपल्याला, तर त्या साथीला आज आपण लोककलावंत म्हणून आज आपण इथं उपस्थित राहिला. खरोखर माझे नमन लोककलावंत असतील, कलगीतुराचे कलावंत असतील किंवा अनेक लोककला ज्या आहेत त्या लोककलावंतांचे प्रतिनिधित्व आज करणारी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित. आपल्याला गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता आझाद मैदान येथे आपल्याला आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी किंवा आपल्या भावी पिढीचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्याला जमा व्हायचं आहे. आणि खरोखरच मी मुद्दाम आज एक लोकांसमोर किंवा जी गोष्ट ही लोककलावंत करू शकतात किंवा केलेली आहे हे सत्य कधी नाकारता येत नाही. ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला किंवा निर्माण केला गेला किंवा मुंबई जेव्हा आपली हे अस्तित्व स्वतंत्र राज्य निर्माण केलं गेलं तेव्हा ह्याच लोककलावंतांनी, ह्याच शाहिरांनी ही संयुक्त महाराष्ट्र निर्माण करून मुंबईसारखं अस्तित्व किंवा आपल्या महाराष्ट्राचं अस्तित्व आणि त्याचं नेतृत्व हे लोककलावंतांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे मागच्या एका सभेमध्ये कांबळे साहेब, मी मुद्दाम सांगतो की मागच्या एका सभेमध्ये काही आपलेच समाज बांधव, आपलेच समाजाचे नेते बोलले की की जागर कुणबी समाजाचा, तर हा जागर कुणबी समाजाचा जो हा कार्यक्रम झाला किंवा तो जो क्राऊड झाला तो ह्या लोककलावंतांनी केला, पण त्या लोककलावंतांची त्या माणसाला त्याची जाण नाही.
पण तो जर षण्मुखानंद साडेतीन हजाराचा जर हॉल हाऊसफुल केला असेल तर ह्या लोककलावंतांनी केला. त्याच्यामुळे मी खरंच या माझ्या लोककलावंतांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे नमन ह्या लोककलेला राजश्री मिळावा, शासनामार्फत त्याचे पुरस् महोत्सव राबवले जावे आणि ज्या ज्यावेळी आम्ही नमन लोककला संस्था निर्माण करत असताना लोककला संवर्धन ह्या मार्फत जेव्हा आम्ही जो विडा उचलला आणि त्याच्यातून ज्या ज्यावेळी आम्ही लोककलावंतांना आम्ही हाक दिली, साथ दिली, त्या त्यावेळी आमचे नमन लोककलावंत असो, जागडी लोककलावंत असो, माझ्या कुणबी समाजातले लोककलावंत असो, त्या त्यावेळी आमच्या पाठीशी उभे राहिले आणि आमचा हा नमन लोककलावंतांचा जो पुरस्कार होता किंवा महोत्सव होता किंवा राजश्री होता तो तो आमच्या नमन लोककलेला प्राप्त झाला. सांगायचं तात्पर्य एवढं की जेव्हा लोकांसमोर जातो तर ह्या दोन रुपयाच्या मानधनासाठी तुम्ही विकला जाऊ नका. मी अजून सांगतो, त्याच्यामुळे जे आहे ते सन्मानाने स्वाभिमानाने या मोर्चात सहभागी व्हा आणि आपण कुणब्यांचा कलावंत, लोककलावंत आहे हे आपण दाखवून देऊया. मी आज माधव Madhav Kamble साहेब असतील किंवा युवराज कांबळे साहेब असतील, आपण ज्या दोन दिवसामध्ये जी चर्चा झाली नंतर तो आज आपण हा हट्टास केलेला आहे. आज जरी मंडळी इथं कमी असली तरी पण मी एक गुहागर तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने किंवा कलगीतुरा नमन या संस्थेचा सचिव या नात्याने मी नक्कीच सांगेन की ह्याच्यापेक्षा दहा पट लोक लोककलावंत नक्कीच येतील आणि हा माझा शब्द आहे. जय.
इंचच्या त्या हॅलोजन मधले राजकुमार असतो, रंगमंचावरचे आम्ही राजा असतो, खाली उतरल्यानंतर आम्ही सर्वसामान्य माणसं असतो. ती रंगपूजा आपल्या सर्वांना खूप काही वेगळी ऊर्जा देऊन जाते. आपण सगळेजण तशीच मंडळी आहोत. या कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली आपण पार पाडलेला आहे, आमचे जे अध्यक्ष मात्र या ठिकाणी मागे बसून नाही, हरकत आहे सर, आमच्या तेवढं मोठेपणा आहे. ही प्रत्येक कलाकाराची ताकद आहे. तो नेहमीच स्वतः बाजूला ठेवून रंगमंचाची खरी पूजा करतो. अर्थातच आमचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कलामंचाच्या माध्यमातून हा सगळा उपक्रम पार पाडलेला आहे. यावर्षी सरांची कलामंच प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सरांचं हे पहिलं पहिलं भाषण आहे. आपण सगळेजण सरांना आमच्या सांभाळून घ्याल. रंगमंचावरच्या भाषेला शब्दातून व्यक्त होईल, काही चुका वाका होतील, आपण सगळ्यांनी मोठ्या मनानं सांभाळून घ्याल. मी सरांना विनंती करतो आपण थोडक्यात संवाद साधावा.
धन्यवाद. समाज उन्नती संघ मुंबई आणि सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व कलाकार आणि एका कलाकारकडून.
सर्वांना जय गुरुदेव. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, तसंच आपले त्रिमूर्ती यांना वंदन करून, बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, त्यांच्या शिका संघटित व संघर्ष करा याप्रमाणे आपल्याला नऊ ऑक्टोबरला वनवा पेटवायचा आहे. सर्वांनी सुट्टी घेऊनच यावे. लाखोच्या संख्येने हा मोर्चा होणार आहे, तरी सर्वांनी याबद्दल मदत करावी हस्ते परहस्ते. आणि तसंच मी आपले कला मंचाचे सर्व कलाकार यांचं अभिनंदन करतो. त्यांनी इथे जमले आहे आणि त्यांनी तिथे आपली कलाकारी दाखवावी ही त्यांना विनंती करतो.
अगदी शब्दाला जागलेले आहेत, मोजून दोन मिनिटात त्यांनी संभाषण संपवलेलं आहे. धन्यवाद सर. मगाशीच म्हटल्याप्रमाणे ही सगळी प्रमुख
दोनच मिनिट, फक्त एक
सर्व.
बरं, फक्त मी एवढ्यासाठी सूचना करतोय, मी बोललोय मगापासून बऱ्याच वेळा, फक्त एवढंच सांगतोय की जे जे कलावंत कलामंच इथं आलेले नाही हस्ते परस्ते त्यांच्यापर्यंत तो मेसेज पोहोचवा. पुन्हा एकदा आपली इथं एक बैठक होईल मोर्चाच्या अगोदर, पण ती अशीच बैठक होईल आणि त्यावेळी आपला हा पूर्ण हॉल भरलेला असला पाहिजे. आणि नियोजनासाठी काही ठराविक त्यांच्याकडे या ग्रुपच्या मार्फत आपण संकल्पना मांडू, त्या त्या वेळी त्या त्या संकल्पनेला आपण प्रत्येकाने प्रतिसाद द्यायचा आहे. आणि महत्वाचा मुद्दा जो आहे, आपण संघाकडून किंवा या मोर्चाच्या संदर्भात जेव्हा हा कलामंच आपण घेऊन जातोय त्या मोर्चामध्ये, त्यावेळी कुणीही म्हणाले साहेब, मास्टर साहेब म्हणाले, खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगेन ते पाप होईल आपल्याला, कारण आपण आपल्या पोराबाळांसाठी लढतोय आणि एखाद्या समाजा संस्थेकडून आपण जेव्हा अर्थार्जन मागू तेव्हा आपल्याला ते पाप लागेल, कारण हा लढा तुमच्या आमच्या पोरांसाठी आहे, तुमच्या आमच्या मुलांसाठी आहे, त्यांचं भवितव्य अंधारात चाललेलं आहे आणि त्याच्यासाठी हा लढा आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी हात वर करा, कुणाला आपल्याला अपेक्षित आहे की अर्थार्जन हवंय आपल्याला हा ऍक्ट सादर करताना अर्थार्जन हवंय, पैसे कुणाला हवे? नको आहेत का? नक्की इथून पुढे आपण त्यासाठी जगायचंय, या समाजासाठी. या समाजाच्या माध्यमातून इथून ज्या काही सूचना जातील मोर्चा संपेपर्यंत त्या आपण दर दिवशी त्या ग्रुपमध्ये स्वतः बोला. आज इथं कोण बोललेले नाही बऱ्याच अंशी, त्यांनी त्या ग्रुपवर आपल्या सूचना मांडा, आम्ही कशा पद्धतीने नियोजन करायला हवं त्या सगळ्यांच्या सूचनांचं युवराज साहेब खऱ्या अर्थाने लेखाजोखा इथं घेतील आणि त्या तसे तशा पद्धतीने नियोजन आपण करू.
आपल्या सर्वांचं विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांचे इथे उपस्थित राहिलात. आम्ही एक तुम्हाला आवाज दिला, हाक दिली, हाकेला तुम्ही हजर राहिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. कलाकार असा आहे की तुम्ही एका रंगमंचावर उभा राहिल्यानंतर हसवण्याचं, रडवण्याचं काम हा एक कलाकार करत असतो आणि एक वक्ता हा बोलून जातो आणि त्या वक्त्याला तेवढ्या वेळेपुरतं लोक लक्षात ठेवतात. पण तुम्ही जर सादर केलेला ऍक्ट असतो किंवा काही तुमची कला असते, हे लोक अजरामर म्हणजे जोपर्यंत त्यांच्या लक्षात असेल तोपर्यंत तुम्हाला तो एक कलाकार म्हणून लक्षात ठेवतात. आणि हीच आपली एक आपण कलाकार म्हणून आपल्या या कुणबी आपल्या जो आपला ओबीसी मोर्चा आपण काढणार आहोत, एल्गार मोर्चा नऊ तारखेला काढणार आहे, इथे तुमची कला एक सादर करण्याचं तुम्हाला एक आम्ही योगदान देतो आहे आणि तिथे तुम्ही सादर करून तुमची कला सर्व लोकांकडून दाखवली तर त्याच्यातून तुम्हाला एक वेगळा मेसेज आणि आपला आपण जो कुणबी एल्गार मोर्चा काढतोय, ओबीसी मोर्चा काढतोय, तर त्याच्यातून आपल्याला जो मेसेज द्यायचा आहे तो लोकांपर्यंत अगदी ठामपणे पोहोचू शकतो असं माझं मत आहे. त्यामुळे सर्वांना मी एक विनंती करतो की आवाहन करतो की नऊ तारखेला नक्कीच सर्वांनी एक दिवस आपल्या समाजासाठी एक दिवस कामावरून रजा काढून नक्की या आणि आपल्या समाजासाठी तो वेळ द्या. एक कलाकार म्हणून नक्की सादर झाला तर तुमची कला ती साता समुद्र पलीकडे तुमची बघ-, बघितली जाईल आणि तुम्हाला एक तुमचं नाव मिळेल, तुमच्या कलामंचाचं नाव होईल, तुमचं नाव होईल आणि त्याचबरोबर या समाजाला पण एक कुणबी समाज म्हणून नाव होईल. आणि माझं एक आव्हान आहे की तुम्ही प्रत्येक जण प्रत्येक कलामंचामधून काम करता, तसंच या कुणबी कलामंचामध्ये पण येऊन आपली कला सादर करावी. हे पण एक तुम्हाला आव्हान असेल की इथे आम्हाला कलाकार घडवायचे आहेत, इथे कलाकार आम्हाला आमच्या या कुणबी कलामंचाच्या व्यासपीठावरून आम्हाला दाखवायचे आहे तुमची कला, तर तुम्ही इथे पण तुम्ही या संलग्न आपल्या कुणबी कलामंचाकडे पण जॉईंट व्हा आणि तुमची कला इथे पण सादर करा, एवढंच आवाहन करेन.
फक्त मी एकच बोलेन की नऊ तारखेचा हा जो आपला एल्गार मोर्चा आहे, हा एल्गार मोर्चा दोन कारणाने सबंध लोकांच्या लक्षात राहील. त्याची एक बाजू असेल, संघटनेचे सगळे विचारवंत मंडळी जशी त्या विचार मंचावरून एल्गार करतील, अगदी त्याचप्रमाणे माझ्या लोक कलावंतांचा आवाज शासन दरबारी पोहोचेल यात कोणतीही शंका नाही आणि आपण सगळेजण त्यासाठी कटिबद्ध असू अशी मी ग्वाही देतो. मला वाटतं हा दिवस नऊ ऑक्टोबरचा दिवस सबंध लोककलावंतांसाठी एक चिरकाल स्मरणात राहणारा दिवस असेल असं वाटतं, अशी मी सगळ्यांकडून आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटतं ह्या दिवसासाठी आपण सगळेजण सज्ज होऊया. या समाजाला एका बाजूला वैचारिक तर दुसऱ्या बाजूला लोकसाहित्याची जोड देऊया, एवढं मी जाहीर करतो, एवढं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. आपण सगळेजण अगदी दोन दिवसाच्या मेसेजवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी कुणबी समाज संघ मुंबई संलग्न कुणबी युवा आणि कुणबी कला मंचातर्फे पुनश्च एकदा आपणा सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. विचार मंचावर मंडळीने वेळात वेळ दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो.
आपण क्रिएट करू तेव्हा त्या ग्रुपवर बोला आपण काय साध्य
लवकरच म्हणजे जवळपास आमच्या सूत्रधाराने त्यांच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आजच्या रात्रीचाच एक ग्रुप आपला तयार होईल आणि त्याच्यातून आपण सगळेजण संवाद करू आणि त्या त्या ठिकाणी आपलं स्वतःचं एक वेगळं नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न करू. या माध्यमातून काय होईना, एक गोष्ट मात्र चांगली झालेली आहे, कोकणातला लोककलावंत खऱ्या अर्थानं कुणबी नावाच्या एका छत्राखाली आलाय, ही ताकद आजची आहे. मला वाटतं sir, Madhav sir, Matkar sir, Maskar sir, Kanse sir, आमचे विनीत सर आहेत. आपलं सगळ्यांचं एक स्वप्न होतं, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेमध्ये आमचं अस्तित्व, कुणब्यांचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. आपण जर सगळे एकत्र आलो तर मी तुम्हाला ग्वाही देतो, दोन हजार एकोणतीसच्या अखिल भारतीय नाट्य परिषद निवडणुकीमध्ये किमान कुणब्यांचे तीन तरी सदस्य त्या ठिकाणी जातील. आपण सगळेजण येऊया आणि कुणब्यांच्या आणि लोक कलावंतांच्या हक्कासाठी लढूया. मी तुम्हाला अशी ग्वाही देतो आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचे लाख लाख आभार मानतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित दाखवले. असेच एकत्र होऊया, नेक होऊया, समाजासाठी लढूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय संविधान.